फेब्रुवारी महिना म्हणजे प्रेमाचा महिना अनेक प्रेमीयुगुल चॉकलेट डे टेडी डे व्हॅलेंटाईन डे यासारखे दिवस साजरे करतात मात्र दुसऱ्या बाजूला गेल्या आठ वर्षांपासून या समाजात असे देखील युवक युवती नागरिक आहेत जे हे दिवस साजरा न करता बुकेल्यांसाठी एक दिवस म्हणत रोटी डे साजरी करतात कोल्हापुरातील काही युवक युवती एकत्र येत रोटी डेच्या माध्यमातून गेल्या आठ वर्षांपासून कोल्हापुरात नागरिकांकडून शिजलेलं अन्न धान्य मिठाई बिस्किट गोळा करून मुकेल्यांना खाऊ घालत आहेत काय आहे रोटी डेची संकल्पना पाहूयात या विशेष रिपोर्टमधून अन्न वस्त्र निवारा आणि आता इंटरनेट या माणसाच्या चार मूलभूत गरजा म्हणल्यात बदलत्या काळानुसार ऑनलाईनच्या काळात व्हॅलेंटाईन डे सारखे अनेक वेस्टर्न कल्चरचे सण साजरे होऊ लागलेत व्हॅलेंटाईन डे साजरे करताना अनेक जण सोशल मीडियाच्या माध्यमातून नेहमीच टीका करतात तसेच सध्या सोशल मीडियाचा काळ असल्यानं सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक मेसेज देखील व्हायरल केले जातात आठ वर्षांपूर्वी अशाच एका पोस्टमध्ये चॉकलेट डे व्हॅलेंटाईन डे यासारखे दिवस साजरे केले जातात मात्र एखाद्या भूकेल्यासाठी रोटी डे दे देखील साजरी केली असती तर कोणीही गरीब उपाशी झोपला नसता ही पोस्ट व्हायरल झाली आणि यातूनच प्रेरणा घेत कोल्हापुरातील काही तरुण गेल्या आठ वर्षांपासून फेब्रुवारी महिन्याच्या तिसऱ्या रविवारी कोल्हापुरात रोटी डे साजरे करू लागलेत फेब्रुवारी महिना हा प्रेमाचा महिना म्हणून ओळखला जातो प्रेमाच्या जा महिन्यामध्ये एक मेसेज व्हायरल होत होता व्हॅलेंटाईन डेच्या प्रेमाच्या मेसेज बरोबर की काश कोही रोटी डे होता तो नाहीच होता मग हा मेसेज फक्त व्हायरल करून चालणार नाही तर याची जबाबदारी आपण उचलली पाहिजे म्हणून आम्ही समविचारी तरुण हे सगळे कोल्हापुरात एकत्र आलो आणि आम्ही तो रोटी डे करण्याचं ठरवलं आणि आम्ही फेब्रुवारी महिन्यातील व्हॅलेंटाईन डे नंतरनं जो काही पहिला दुसरा रविवार येतो यावेळी आम्ही हा रोटी डे या ठिकाणी साजरा करतो कोल्हापूरनं या महाराष्ट्राला अनेक वेगवेगळ्या गोष्टी वेग दिलेल्या आहेत कोल्हापूर हे दातृत्वाचं शहर आहे आणि याच कोल्हापूरमध्ये जे घडतं ते महाराष्ट्रामध्ये जातं सुरुवातीपासून आम्हाला हा अल्प प्रतिसाद मिळाला पण जसंजसं लोकांना कळत गेलं आणि आपण काहीतरी समाजाप्रती देणं लागतो हे ज्यावेळी कोल्हापूरकरांना पटलं त्यावेळी कोल्हापूरकरांनी या रोटी हा प्रचंड असा प्रतिसाद दिला आणि आज हे आमचं आठवं वर्ष आहे रोटी डे साजरा करण्याचं यावेळी भरपूर प्रमाणात लोक आम्हाला डाळे असतील तांदूळ असेल तेल असेल अशा कडधान्य आणि कोरडा खाऊ या स्वरूपात अनेक वस्तू लोक या ठिकाणी आम्हाला मदत म्हणून देत असतात ती मदत आम्ही गरजू लोकांपर्यंत म्हणजे अनाथाश्रम असेल वृद्धाश्रम असेल अशा ठिकाणी आम्ही समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि आपल्याकडून एखादा चांगला उपक्रम एखाद्या लोकांना मदत झाली पाहिजे या हेतूने आम्ही सर्वजण एकत्र येऊन कोल्हापूर युथ मुवमेंट ची आम्ही स्थापना केली आणि त्या कोल्हापूर युथ मुवमेंट च्या माध्यमातून आम्ही निराधार लोकांना गरजू लोकांना एक खास प्रेमाचा हा आम्ही बरोबर कोल्हापूर शहरातील युवक युवती एकत्र येत कोल्हापूर युथ मुवमेंटची स्थापना केली आणि रोटी डे साजरी करण्यास सुरुवात केली सुरुवातीच्या काळात लोकांना माहीत नसल्यानं प्रतिसाद मिळाला नाही मात्र जसे सोशल मीडियाच्या माध्यमातून कोल्हापूरकरांना याची माहिती मिळत गेली तसं अनेक दातृत्वांकडून घुस्फूर्त प्रतिसाद मिळू लागलाय सध्या या उपक्रमाची चर्चा सर्वत्र सुरू असून अनेक लोकांनी या उपक्रमात सहभाग नोंदवला आहे विशेष म्हणजे जितके लोक या उपक्रमात सहभागी होत आहेत तितकेच गरीब लोक या उपक्रमाचा लाभ देखील घेत आहेत ताजं घरात शिजवलेलं अन्न अनेक भुकेले घेऊन जाताना दिसत आहेत मला खूप आनंद होतोय की माझ्याकडून एक गोरगरिबांना दोन दिवसाचं पोट भरण्यासाठी काहीतरी दिलं जाते व्हॅलेंटाईन डे आपण साजरा करतो तसंच हा रोटी डे पण साजरा केला पाहिजे फुल ना फुलाची पाकळी मी माझ्यातर्फे दिली आहे काय वाटतं एका बाजूला सामाजिक कर, कार्य करणे खूप गरजेचे व्हॅलेंटाईन डे करण्यापेक्षा हे सामाजिक कार्य एक गोरगरिबांचं पोट भरील त्यासाठी आपण काही ना काही दरवर्षी मदत मी नक्कीच करेल माझ्यातर्फे काय होईल ते खरोखर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी या ठिकाणी हा रोटीटी संपन्न होतोय हे रोटी डे नाव ऐकताच मला मनाला भावलं की बाबा ह्या रोटी डे ही संकल्पना काय वैचारिक पातळीवरती एक मनाला प्रश्न करणार हा डे साजरा होतोय या डे साजरा करण्यामागचा उच्चित आहे की गेले आठ वर्ष सातत्याने या रोटी डे ची संकल्पना युथ फाउंडेशनच्या वतीनं हे सगळे युथ युवक एकत्र येऊन सहविचारीपणानं हा उपक्रम राबवतात आणि या उपक्रमाचं कौतुक कडावं थोडं कमी आहे कारण का आपल्या या तरुण पिढीला या सगळ्या गोष्टीची सामाजिक उपक्रमाची जाणीव असणं फार गरजेचं आहे कारण का आजचा तरुण विविध व्यसनाच्या आधी जात आहे काही समाजमधून ज्या महापुरुषांनी विचारधारा दिलेल्या आहेत अनुसरून कुठलाही आहे आता, आता युवक हा दिशा होत आहे त्याच्याकडे दिशा मार्ग असा कुठलाही त्याला दिसत नाही आहे त्यामध्ये हे काही कोल्हापूर जिल्ह्यातील काही युथ एकत्र येऊन रोटी साजरा करतात म्हणजे एखाद्या भोकलेला एक आधार त्यांच्याकडून मिळतो ज्याला अन्न मिळत नाही जे अन्नापासून वंचित आहेत अशा लोकांसाठी ते सातत्यानं काम करतात आणि खरोखर या संस्थेने गेले आठ वर्ष सातत्यानं प्रेम ठेवलेलं आहे आणि सातत्य काम करत असताना आठ वर्ष यांच्यावर कोल्हापूर शहरातील जनतेने सुद्धा या रोटी डे चांगला प्रतिसाद दिला आहे आणि खरोखर ही संकल्पना चांगली आहे आणि अशा संकल्पनेचा आम्ही मनापासून कोल्हापूर जिल्ह्यातील रहिवासी म्हणून कौतुक करावजोड या युवकांचं कौतुक करावजोडं कमी आहे आणि या सर्व युथ फाउंडेशनच्या युथच्या युथच्या सगळ्या राबणाऱ्या रोटी डेच्या सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना माझ्याकडून अनेक शुभेच्छा आहेत सकाळी दहा वाजता चालू झालेल्या या उपक्रमास आवाहन केल्यानुसार कोल्हापूरकर शिजवलेलं अन्न कडधान्य तसेच तांदूळ गहू डाळ मीठ साखर तेल यासारखे धान्य व कोरडा खाऊ म्हणजे हे सर्व शिजवलेलं अन्न कोल्हापुरातील विविध भागांमध्ये जे गरीब व उपाश आहेत त्यांना वाटलं जातं तसंच कोरडं अन्न धान्य एखाद्या गावातील गरीब कुटुंबांना किंवा आश्रम शाळांना देण्यात येतं उद्देश म्हणजे आमचा फेब्रुवारी महिन्यात आपण जे पाश्चात देशातले डे देश साजरे करायला लागलोय तर त्या डे करतो ले ले वे, करतो। ला करतोय मागचा उद्देश एक एक दिवस तरी काहीतरी अन्न मिळावं या मागचा आमचा उद्देश असतोय कारण काय होतं की सगळ्या डे मध्ये आपण व्हॅलेंटाईन डे वगैरे असे भरपूर करतो पण रोटी डे हा प्रकार कोल्हापूर गेले आठ वर्ष झाले चालू केलेला आहे आणि याचा प्रतिसाद इतका मोठ्या प्रमाणात असतो आणि ह्या आम्ही कसं असतं शिजलेलं अन्न देतात शिजलेलं अन्न असतं ते आम्ही लगेच पॅकिंग करून गोरगरिबांना मदत म्हणून देतो त्यात बरेच जण आता कोरडा खाऊ धान्य स्वरूपात सगळं साहित्य देतात ते साहित्य सगळं आम्ही अनाथ आश्रम वृद्धाश्रम एकटी संस्था आहे तिथे किंवा आपलं पुष्ठधान वगैरे आहे तिथे सगळ्यांना ह्या जे कोरडं धान्य असतं त्याचं दिसू करतो यामागचा फक्त आमचा एक उद्देश आहे की एक दिवस का असे ना की एखाद्याला एक रोटी एक घास फुकेलेला मिळावा हा उद्देश आहे कोल्हापूरमध्ये जे घडतं ते राज्यात घडत असतं शाहूंच्या नगरीमध्ये दातृत्वाला कमी नाही हे कोल्हापूरकरांनी वारंवार दाखवून दिलंय एका बाजूला वेस्टर्न कल्चरचे डे सारखे सण साजरी करणारी युवक युवती असले तरी दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीने गेल्या आठ वर्षांपासून रोटी डे साजरी करणारी युवक युवती ही कोल्हापुरात आहेत आणि याला कोल्हापूरकरांचा उत्स्फूर्त पाठिंबा पाहायला मिळतोय हे मात्र नक्की